पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन लक्षवेधीच्या नंतर दिला तो.
सभापती महोदय, राज्यातील 9 जिल्ह्यांच्या तंत्रशिक्षण संस्थांमध्ये सेंटर फॉर एक्सलन्स स्थापन करून मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबविण्यात येणार असल्याची घोषणा सरकारने केलेली आहे आणि याच्यामध्ये 50,000 युवकांना प्रशिक्षण देण्यात येते असंही म्हटलेलं आहे.
याची नाव
मला वाटतं ही योजना तर सभापती महोदय जुनीच योजना आहे, फक्त यावर्षी राज्य सरकार जे आस्थापना होते, जे उद्योग व्यवसाय असतात ते या विभागाला कळवत असतात की आमच्याकडे अशा अशा पद्धतीनं रोजगार उपलब्ध आहे आणि आपल्याकडे सुद्धा कशा पद्धतीचा रोजगार अवेलेबल आहे, म्हणजे तरुण मुलं अवेलेबल आहे आपण कळवत असतो.
हे कोण सचिन अहिर होते का? झालं झालं
आणि नंतर ज्याला अप्रेंटिस ट्रेनी पिरियड म्हणतो, असं 6-6 महिने सरकार करत असतं. मग उद्योग जो असेल त्याच्याकडे सरकार त्याचं त्या युवकांचं प्रशिक्षणाचे जो काही मुआवजा असतो, मोबदला असतो तो देत असतात, काही हरकत नाही. परंतु एक आणखी गोष्ट समोर येते की राज्य सरकार 50,000 युवकांना राज्य सरकारच्या योजना याची माहिती देण्यासाठी 50,000 युवकांची नियुक्ती करणार अशा प्रकारची घोषणा सुद्धा राज्य सरकारने केलेली आहे. आता राज्याचं तसं प्रसिद्धी विभाग आहे, DGPR ज्याला म्हणतात तो विभाग आहे, त्या विभागामार्फत प्रसिद्धी होत असते आणि तसं असताना 50,000 युवकांना आपण कशा पद्धतीनं प्रसिद्धीसाठी नेमणार आणि त्याची आवश्यकता आहे का? रोजगार दिला पाहिजे याच्याविषयी काही शंका असण्याचं कारण नाही, दिला पाहिजे. पण जर हे 50,000 युवकांना राज्य सरकार 6 महिन्यासाठी देणार असेल तर हा निवडणुकीची घोषणा आहे का? आणि निवडणुकीची घोषणा असताना असंच ठिकठिकाणी ग्रामपंचायतीत कॉम्प्युटर ऑपरेटर आहे, विद्युत सहाय्यक आहे, या सगळ्या राजकीय पद्धतीनं नियुक्त्या होत असतात.
सगळे बाहेर गेले.
सभापती महोदय, माझा या 93च्या सूचनेच्या माध्यमातून या 50,000 युवकांना जर सरकार अशा पद्धतीनं प्रसिद्धीसाठी, राज्य सरकार काय प्रसिद्धीसाठी काम करतं का हा माझा प्रश्न आहे, की जनतेसाठी काम करतं की प्रसिद्धीसाठी काम करतं हा माझा प्रश्न आहे.
एकत्र केले.
आणि जर या 50,000 लोकांना आपण रोजगार देणार असेल तर याची सिस्टीम काय आहे, याची पद्धती काय आहे, याच्या काय आपण अर्ज मागवणार आहात का, याची काही शैक्षणिक पात्रता आहे का, त्याचे काही इंटरव्ह्यूज होणार का, कोणतं डिपार्टमेंट याच्यामध्ये लक्ष देणार आहे आणि मग जे जे मुलं इंटरव्ह्यू देतील किंवा अर्ज करतील त्याच्यातून निवडले जाणार आहे का?
नंतर बोलतो 5 वाजता विशेष
कारण मी जे काही ठिकाणी वाचलं की ग्रामपंचायतीला 1 आणि शहरी भागामध्ये 5,000 विद्यार्थी, 5,000 युवकांना रोजगार देण्याच्या अशा पद्धतीनं सरकारने घोषणा केलेली आहे. माझं आपल्या माध्यमातून सरकारला विचारणं, एक तर कौशल्य विकास आणि उद्योग विभागाचं कोऑर्डिनेशन दादा असण्याची आवश्यकता आहे. कौशल्य विकास काम करतो, पण काही ठिकाणी जिथं जे आवश्यकता आहे तिथं ते जर दिलं त्या त्या भौगोलिक विभागाप्रमाणे, तर मला वाटतं या विभागाच्या जे जे विद्यार्थी प्रशिक्षण घेतात त्यांना चांगल्या पद्धतीनं रोजगार मिळू शकतो. हा माझा एक सरकारला सजेशन आहे. सातत्यानं ITI वगैरे ज्या संस्था आहेत सातत्यानं तेच ते कोर्स, तेच ते कोर्स, याच्यामध्ये सातत्यानं बदल होण्याची आवश्यकता आहे, कारण नवनवीन तंत्रज्ञान असताना त्याच्यात बदलाची आवश्यकता आहे. दुसरं येत असताना प्रचार आणि प्रसार विभाग असताना 50,000 युवकांना कशा पद्धतीने आपण अपॉइंटमेंट देणार, त्यांच्या काही मुलाखती घेणार, त्यांची शैक्षणिक पात्रता काही असावी लागणार का, आणि त्याची नियुक्ती कोण करणार, की हे 50,000 युवकांना उगाच प्रलोभन दाखवायचं, मग 5-10 लाख विद्यार्थ्यांनी अर्ज करायचा आणि पुन्हा यांना 2-4 महिने या प्रोसेसमध्ये लावायचा, असा तर सरकारचा प्रयत्न नाही. आणि म्हणून या 50,000 मुलांना हे प्रलोभन तर सरकार दाखवत नाही की आपल्याच काही कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी अपॉइंटमेंट द्यायचा तर प्रयत्न हे सरकार या माध्यमातून करत नाही. अशा प्रकारचं एक सरकारला विचारणं आपल्या माध्यमातून मी करतोय. आणि म्हणून अशा हे सगळ्या गोष्टी करून एक प्रकारे युवकांची फसवणूक तर सरकार करत नाही ना, हा माझा या सूचनेच्या माध्यमातून आपल्या माध्यमातून सरकारला सांगणं आहे. त्याच्याविषयी सरकारने खुलासा करावा अशी माझी विनंती आहे.